मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी मंगळवारी आरक्षण सोडत काढल्यानंतर मुंबईतल्या 227 प्रभागांचं चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि महिलांसाठी 50% आरक्षण असलं तरी सोडतीमध्ये काही विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त जागा या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत. काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे की इच्छुक पुरुष उमेदवारांचे प्रभाग आता आरक्षित झाले आहेतच, पण आजूबाजूचे प्रभाग आरक्षित झालेले आहेत, त्यामुळे पुरुष उमेदवारांना प्रभागच नाही अशी देखील स्थिती आहे. 9 विधानसभा मतदारसंघात महिलांसाठी आरक्षित जागांची संख्या ही अधिक आहे. उत्तर मुंबईमध्ये दहिसर, बोरिवली, मागाठाणे या मतदारसंघामध्ये एकूण 20 प्रभागांपैकी केवळ 5 प्रभाग हे खुले आहेत, तर 12 प्रभाग हे महिलांसाठी राखीव आहेत. अन्य प्रभाग ओबीसी, एससी यांच्यासाठी राखीव आहेत, तर भांडूपमध्ये 5 प्रभागांपैकी 4 प्रभाग हे महिलांसाठी राखीव आहेत. एकदा आपण ग्राफिक्सद्वारे हे सगळं काय नेमकं चित्र आहे मुंबई महानगरपालिकेच्या आरक्षण सोडतीचं पाहूया. 6 पैकी 5 प्रभाग महिलांसाठी राखीव आहेत घाटकोपर पश्चिममध्ये. भांडूपमध्ये 5 पैकी 4 प्रभाग महिलांसाठी राखीव आहेत. दहिसरमध्ये 6 पैकी 5 प्रभाग हे महिलांसाठी राखीव आहेत. शिव कोळीवाडा इथं 5 प्रभाग हे महिलांसाठी राखीव आहेत. वरळीमध्ये 7 पैकी 5 प्रभाग हे महिलांसाठी राखीव आहेत. बोरिवलीमध्ये सर्वच 6 प्रभाग महिलांसाठी राखीव आहेत.
Zee 24 Taas.